सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डीबीजे महाविद्यालयाजवळ उड्डाणपुलाच्या कामात निष्काळजीपणा, विद्यार्थी गंभीर जखमी, युवासेना मनसेचा रास्ता रोको. मुंबई गोवा महामार्गावरील डीबीजे महाविद्यालयाजवळ उड्डाणपुलाचे काम सुरू असताना ठेकेदार कंपनीच्या निष्काळजीपणामुळे कॉलेजमधील विद्यार्थी गंभीर जखमी झाला असल्याची घटना सोमवारी घडली. विद्यार्थी दुचाकीवरून जात असताना त्याच्या डोक्यावर व हातावर लोखंडी रॉड पडल्याने त्याला गंभीर दुखापत झाली असून त्याला तात्काळ कामथे रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
या घटनेनंतर युवासेना व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन छेडलं. जवळपास दीड तास वाहतूक ठप्प झाली होती. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेत आंदोलकांशी चर्चा करून रस्ता मोकळा केला. दरम्यान ठेकेदार कंपनीचा सेफ्टी ऑफिसर उशिरा घटनास्थळी पोहोचला, पण त्याच्या डोक्यावर हेल्मेट नसल्याचं लक्षात आल्यानंतर जमाव अधिक संतप्त झाला. नागरिकांनी त्याला धारेवर धरलं व वातावरण तणावपूर्ण झालं. उड्डाणपुलाच्या कामादरम्यान घडलेली ही बारावी अपघाताची घटना असूनही कंपनीकडून कोणतीही सुरक्षिततेची उपाययोजना करण्यात आलेली नाही. त्यामुळे स्थानिक नागरिकात तीव्र संताप निर्माण झाला आहे. या प्रकरणी जबाबदारांवर कठोर कारवाईची मागणी होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.